नमस्कार मंडळी, आपले सण आणि उत्सव या उपक्रमात आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, कालपासून आपण जे शारदीय नवरात्र सुरू झालेलं आहे त्या नवरात्राची माहिती बघायला सुरुवात केलेली आहे. कालची जी पहिली माळ आहे ती आपण प्रस्तावनेची माळ घेतलेली होती. आज आपण दुसरी माळ देवीला चढवणार आहोत. या दुसऱ्या माळेमध्ये आपण महिषासुर मर्दन देवीनी कसं केलं आणि त्या कथेपासनं त्याचा लक्षार्थ आज आपण काय जाणून घ्यायचा आहे तो भाग बघणार आहोत. अश्विन महिन्यामध्ये हा जो नवरात्रीचा सण येतो, या सणाच्या बाबतीत एक पौराणिक कथा खूप प्रसिद्ध आहे. तुम्हा आम्हा सगळ्यांना ती गोष्ट मंडळी माहिती आहे. महिषासूर नावाचा एक अतिशय उन्मत्त जो राक्षस होता तो खूपच प्रभावी बनलेला होता. आपल्या सामर्थ्याच्या जोरावरती त्याने सर्व देवांना आणि मनुष्य मात्रांना त्राहिमाम करून सोडलेलं होतं. दैवी विचारांची प्रभा अस्पष्ट बनलेली होती आणि दैवी लोक भयग्रस्त झालेले होते. धैर्य गमावलेल्या या देवांनी ब्रह्मा, विष्णू, महेश यांच्याकडे धाव घेतली, त्यांची आराधना केली. देवांच्या प्रार्थनेमुळे प्रसन्न झालेल्या आदिदेवांना महिषासुराचा राग आला. त्यावेळेला विष्णूच्या मुखामधनं एक महाभयंकर तेज बाहेर पडलं. त्याचबरोबर इतर देवतांमधून सुद्धा एक तेजोशलाका बाहेर पडली आणि त्या सगळ्यांच्या समुच्चयामधनं एक मोठी प्रदीप्त अशी ज्वाला निर्माण झाली आणि त्या ज्वालेला अवयव येत गेले आणि तीच आपली जी देवी आहे की जिनी महिषासुराला ठार मारलं, ती देवी जगाच्या कल्याणासाठी त्या अग्नीच्या लोळामधनं प्रकट झाली. विश्वकर्मा, कुबेर, क्षीरसागर यांनी सुद्धा तिला आपल्या जवळचे अलंकार आणि भूषण दिली. देवांनी आपली सर्व शस्त्रास्त्र, आयुध तिला दिली. हिमालयाने तिला वाहन म्हणून सिंह दिला. ही देवी जेव्हा त्या सिंहावर बसली तेव्हा त्या सिंहाने एवढी प्रचंड मोठी डरकाळी फोडली की त्यामुळे संपूर्ण चराचर हे हादरून गेलेलं आहे. आणि ही देवी महिषासूर मर्दनासाठी निघाली. ही वार्ता महिषासूर राक्षसाला कळल्यानंतर तो सुद्धा देवीबरोबर युद्ध करण्यासाठी सज्ज झालेला आहे.
त्याचा जो सैन्याचा सेनापती होता चिक्षूर, त्या सेनापतीला देवीनी ठार मारलं. त्याच्याबरोबर उदग्र, बिडाल, चामर हे जे काही त्याचे रथी महारथी होते ते सुद्धा मातीत मिसळले गेले. त्यांचं सुद्धा निर्दालन देवीनी केलेलं आहे. देवी ज्या सिंहावरती बसलेली होती तो सिंह त्या राक्षसांच्या सैन्यामध्ये सैरावैरा पळायला लागल्यानंतर राक्षस सैन्याची दाणादाण उडायला लागलेली आहे. आपल्या एका हातामध्ये, तिच्या अनेक हातांमध्ये वेगवेगळी शस्त्र आयुध होती, एका हातामध्ये घंटा होती. देवीनी इतक्या जबरदस्त आघाताने ती घंटा वाजवायला सुरुवात केली की त्या घंटेच्या आवाजामुळे कित्येक राक्षस मूर्छित झाले, बेशुद्ध पडले. न भूतो न भविष्यती असं घनघोर युद्ध सुरू झालं. तो एक विराट असुर मेधच होता मंडळी. आणि त्या असुर मेधामध्ये जे दुष्ट राक्षस होते, दैत्य होते, जुलमी अत्याचार उन्मत्त झालेले जे होते ते त्या युद्धस्थंडिलावरती बळी पडायला लागले. आणि त्याच्या शत्रू सैन्यातले जे महत्वाचं सैन्य होतं त्यांचं निर्दालन झाल्यानंतर देवीनी आपल्या पायाखाली त्या महिषासुराला घेतलं आणि त्याचा बळी तिने दिला. त्रिशूलाचा बळी तो महिषासूर ठरलेला आहे. त्याला त्याच्या पापाचं प्रायश्चित्त मिळालं. आणि ज्यावेळेला युद्ध चाललेलं ना मंडळी, त्यावेळेला तुम्हाला माहिती आहे राक्षस यांना मायावी रूपं घेता येतात. तो मायावी रूप घेत देवीशी लपंडाव खेळत युद्ध करत होता. पण अखेरीस देवीने देवीचा जो त्रिशूल आहे त्यांनी त्या महिषासुराचा बळी घेतला गेला. पृथ्वीचा भार हलका झाला. सर्व देवांना तिने अभयमुक्त केलं की त्या महिषासुरापासनं सगळेजण भयकंपित झालेले होते, त्यांना तिने अभय दिलं. अशी ही जी देवी आहे, ह्या देवींनी जेव्हा महिषासुराबरोबर युद्ध करायला सुरुवात केलेली होती आणि आपला पराभव आता निश्चित आहे हे जेव्हा महिषासुराला कळलं ना मंडळी, त्यावेळेला तो देवीला म्हणतो कसा, तो देवीला असं म्हणतो की तू सगळ्या देवतांचं सामर्थ्य घेऊन लढत आहेस आणि इकडे मी मात्र एकटा आहे, म्हणजे हे काही धर्मयुद्ध नाही आहे. त्या सैतानाच्या तोंडची ही नीतिधर्माची वायफळ बडबड ऐकल्यानंतर देवीने त्याला ठणकावून सांगितलं, या जगात एकटी मीच आहे, हे सर्व जग म्हणजे मीच आहे, माझ्याशिवाय अविनाशी अशी दुसरी कोणतीही गोष्ट या जगात नाही. प्रारंभी केवळ मीच होते, त्यावेळेला माझं स्वरूप आनंदमय चैतन्यमय असंच होतं.
परंतु धर्माची मर्यादा राखण्यासाठी, साधूंचं आणि सज्जनांचं रक्षण करण्यासाठी, वेदांचं रक्षण करण्यासाठी, त्याचबरोबर मी जी व्यवस्था निर्माण केलेली आहे त्या व्यवस्थेला जे धक्का लावतात अशा दुष्टांचं निर्दालन करण्यासाठी माझं अवतार कार्य असतं. आणि यावेळेला मी स्वतःच प्रगट होऊन ते अवतार कार्य केलेलं आहे. थोडक्यात काय मंडळी, 9 दिवस अविरत महिषासुराबरोबर युद्ध करून देवीने महिषासुराला ठार मारलेला आहे आणि सर्व देवांना तिने अभय दिलेला आहे. आणि ही जी दैवी शक्ती आहे ना मंडळी, तीच आपली आई जगदंबा. आणि म्हणूनच या नवरात्राच्या दिवसामध्ये आई जगदंबेजवळ सामर्थ्य मागायचं आहे, शक्ती मागायची आहे आणि आपल्यातल्या आसुरी वृत्तीवरती विजय मिळवायचा आहे. शक्ती म्हणूनच आपल्याला त्या देवीकडे मागायची आहे. आता दुसरं आपल्याला ह्याच्यामधनं काय सांगता येत आहे बघा, आपल्याला असं सांगता येतं, बऱ्याच जणांची अशी समजूत असते ना मंडळी की असुर म्हटलं की त्यांना बाबा मोठी मोठी नखं आहेत, <clears throat> मोठे दात आहेत, लांब केस आहेत, मोठे भयानक डोळे आहेत, असे ते राक्षस. पण वस्तुतः खरं पाहिलं ना तर असुषु रमन्ते इति असुरः अशी त्याची व्याख्या आहे. म्हणजे काय, प्राणातच रममाण होणारे, भोगातच रममाण होणारे. आणि ही जी वृत्ती आहे, आणि महिष म्हणजे काय, रेडा, बरोबर आहे. म्हणजे रेड्याची वृत्ती जो बाळगतो तो महिषासूर. आणि रेडा कसा आहे, फक्त स्वतःचं सुख पाहणारा आहे. त्या दृष्टीने विचार जर का केला तर ही रेड्याची वृत्ती बाळगणारा तो महिषासूर, तो असुर. असुर म्हणजे राक्षस, राक्षस म्हणजेच काय, अतिशय अनैतिक शक्ती, अतिशय नकारात्मक शक्ती. त्या शक्तीचं रूप म्हणजे हे महिषासुराचं रूप आहे मंडळी. आणि त्याचं निर्दालन आपल्याला करायचं आहे. कारण बघा, आजही तो महिषासूर प्रत्येकाच्या हृदयामध्ये स्वतःचं स्थान जमवून बसला आहे आणि स्वतःमधल्या दैवी गुणांना त्याने गुदमरून टाकलेलं आहे. या महिषासुराचं हे मायावी रूप आपण ओळखायला पाहिजे. या मायावी रूपाच्या आसुरी अन्यायी रूपापासून स्वतःचा जर का बचाव करायचा असेल तर आई जगदंबेकडे शक्ती मागायला पाहिजे आहे आणि त्या शक्तीच्या जोरावरती आपण त्या महिषासुराचं निर्दालन करायचं आहे. पण आज समाजामध्ये आपल्याला काय दिसतंय वस्तुतः? वस्तुतः आपल्याला असं दिसतं आहे की रेड्यासारखी जी वृत्ती आहे फक्त स्वतःच्या पायाखालचं बघायची, ती समाजामध्ये आज फोफावताना दिसतेय मंडळी.
समाजातला बहुतांशी जो घटक आहे तो अतिशय स्वार्थी बनलाय, प्रेमविरहित बनलाय, भावशून्य बनत चाललेला आहे. आज समाजामध्ये व्यक्तिवाद आणि स्वार्थपरायणता इतकी टोकाला गेलेली आहे, इतकी अमर्यादित झालेली आहे की जशी काही महिषासुराचं रूप घेऊन संपूर्ण जगाचा विध्वंस करायला ती आल्यासारखी आपल्याला वाटत आहे. मग या महिषासुराच्या नाकात जर का वेसण घालायची असेल तर आई जगदंबेची प्रार्थना केली पाहिजे आणि तिच्याजवळनं आपण शक्ती मागितली पाहिजे आणि त्या शक्तीद्वारे आपण तशी कृती सुद्धा करण्याची आज गरज आहे. आपल्याला असं वाटतं मंडळी, आपल्या मनामध्ये सद्विचार आहेत, समाजामध्ये सुद्धा सद्विचार आहेत, पण मंडळी तेवढ्याने भागत नसतं. विचार करा, नुसतं सद्विचार आहेत असं म्हणून भागेल का? तर त्या सद्विचारांचं रक्षण करण्याची सुद्धा आज नितांत गरज आहे. आणि ते रक्षण करायचं असेल तर सामर्थ्य पाहिजे. सामर्थ्य पाहिजे म्हणजे शक्तीची उपासना करायला पाहिजे आणि शक्तीची उपासना करायची म्हणजेच आई जगदंबेला दंडवत घालायला पाहिजे, तिच्यासमोर नतमस्तक होऊन सामर्थ्य मागायला पाहिजे. संघे शक्ती ही कलौ युगे ही जी म्हणे ना, ही लक्षात ठेवायला पाहिजे आणि त्याच्यानुसार वागायला पाहिजे. दैवी विचारांचे जे लोक आहेत त्यांचं संघटन करण्याची आज गरज आहे आणि त्या संघटनेचा प्रमुख आई जगदंबेलाच करायला पाहिजे मंडळी. आणि तिच्या भोवती ज्यावेळेला आपण फेर धरून गरबा करतो, खेळतो, रास खेळतो, त्यावेळेला आपल्याला हेच सूचित करायचं आहे की हे आई जगदंबे, तुझ्या भोवती फेर धरून नाचताना आम्हाला तू शक्ती प्रदान कर, आमचं जे संघ बळ आहे ते तू अतिशय एकजुटीने वाढवून आम्हाला दे. आईजवळ मागणं करायचं आहे, हे आई तू आम्हाला सद्बुद्धी दे, आमचा जो गर्व आहे, आमच्यातला जो अहंकार आहे त्याचा लोप करून टाक, आमच्या एकतेच्या आड, आमच्या संघशक्तीच्या आड आमच्यामधले जर का दुर्गुण येणार असतील तर तू त्या दुर्गुणांचा नायनाट करण्याची ताकद आम्हाला दे. हा संघशक्तीचा विचार आज करण्याची गरज आहे, संघटनेची आज गरज आहे. त्याच्यानंतर अजून एक मुद्दा सांगायचा म्हणजे आत्ताची जी सामाजिक विचारसरणी आहे ना मंडळी, ती खा प्या आणि मजा करा अशी आहे. पण खरं सांगू का, खा प्या मजा करा ही आसुरी वृत्तीचं हे संघटन आहे किंवा आसुरी वृत्तीचा हा विचार आहे. हा विचार नवरात्राच्या दिवसापासनं आपल्याला समूळ झटकून टाकला पाहिजे. आणि शक्ती जर का देवी आपल्याला प्रदान करणार असेल तर आपण सुद्धा आपला आळस झटकला पाहिजे. जे क्षणिक प्रमाद आहेत त्यापासनं स्वतःला आपण दूर राखलं पाहिजे, संघटन वाढवलं पाहिजे. आणि मग ही जी देवी आहे, ह्या देवीचं जे आपण व्रत आचरणामध्ये 9 दिवस आणणार आहोत त्यापासून आपल्याला काही ना काहीतरी लाभ होणार आहे, पण आपण सुद्धा तशी कृती करण्याची गरज आहे.
आपण देवीसमोर 9 रात्रींचा जागर करतो मंडळी. तो 9 रात्रींचा जागर म्हणजे संघभावनाच आहे. पण तो जागर कशासाठी करायचा ह्याचा आपण कधी विचार केला आहे का? तो जागर कोणता आणि कशासाठी करायचा हे प्रश्न आपल्या मनाला पडले पाहिजेत. केवळ सार्वजनिक एक उत्सव इतकंच ज्याला त्याला अतिशय वरवरचं स्वरूप आपण येऊ नको द्यायला. ते स्वरूप आजकाल येत चाललेलं आहे. महागडे महागडे जे काही ड्रेस आहेत ते घालायचे आणि थाटामाटामध्ये फिरायचं. तसं फिरणं सुद्धा आवश्यक आहे मंडळी आपल्या जीवन प्रवाहामध्ये, पण ते म्हणजे आपलं साध्य नाहीये. ते म्हणजे एक साधन आहे आपल्या साध्याकडे जाण्याचं. आपलं साध्य काय आहे? देवीकडनं शक्ती घ्यायची, देवीचा जागर करायचा. काय काय करायचंय त्या जागरामध्ये, कशा कशाचा जागर करायचा आहे? आपण जर का सभोवती नजर टाकली, आपल्या वैयक्तिक आयुष्यामध्ये डोकवलं, आपल्या आचार विचारामध्ये डोकवलं, समाजाच्या अभिसरणाकडे जर का आपण पाहिलं तर मंडळी आपल्याला हे जाणवतं की आज कुठला कुठला जागर करण्याची गरज आहे. सद्विचारांचा जागर करण्याची गरज आहे, ज्ञानोपासनेचा जागर करण्याची गरज आहे, संघटनेचा जागर करण्याची गरज आहे, जे अनैतिक आहे त्याचं निर्दालन करण्याचा जागर करण्याची गरज आहे. आपल्यामधले जे षडरिपू आहेत ते षडरिपू आपल्या मनामेंदूतनं निघून जावेत ह्याच्यासाठी जागर करण्याची गरज आहे. खरा जागर तोच आहे मंडळी. अखंड देवीपुढे नंदादीप लावून, दीप लावून आपण जर का फक्त जागरण करत राहिलो बाह्यतः तर आपलं जे अंतर्मन आहे ते काळोखमयच राहणार आहे. त्या अंतर्मनामध्ये या सगळ्या आसुरी शक्ती त्याच्यावरती थैमान घालणार आहेत, आपल्या अंतर्मनाचा ताबा घेणार आहेत. त्याच्यामुळे सावध व्हायचं आहे. देवीसमोर जो अखंड नंदादीप लावलेला आहे त्या प्रकाशात केवळ आपलं बाह्य जीवनच उजळून टाकायचं नाहीये, तर आपलं अंतर्मन सुद्धा उजळून टाकायचं आहे आणि हा जागर देवीला अभिप्रेत आहे. त्याच्यामुळे मंडळी आजच्या या दुसऱ्या माळेचं जे आपण निरूपण केलं, विवरण केलं, त्याच्यामधनं हेच लक्षात घ्यायचं आहे की आई जगदंबेने महिषासुराचं जसं निर्दालन केलं तसंच आपण सुद्धा आपल्यामध्ये ज्या ज्या काही आसुरी वृत्ती आहेत, समाजामध्ये ज्या ज्या आसुरी शक्ती आज डोकं वर काढून पाहत आहेत त्याचं निर्दालन करण्यासाठी ठामपणे उभं राहूया आणि आई जगदंबेला प्रणाम करूया, तिच्याकडे शक्ती मागूया, आई जगदंबेचा उदो उदो करूया आणि म्हणूया की जगदंब उदयोस्तु, जगदंब उदयोस्तु. धन्यवाद मंडळी.